बघा दवाखान्यातनं म्हणजे डोक्याची गोळी जी आणली होती का ती एक फोडली, इथं फोडून वाटली. आणि आता ही वाटलेली गोळी ही असली गोळी होती बघा. कुठलीही गोळी असली ना दवाखान्याची तरी पण चालते. तर ही वाटलेली गोळी मी ह्याच्यात भरून घेणार आहे. आणि शंभुच्या पायाला जिथं जखम झाली आहे का, पत्रा लागला आहे का, तिथं लावणार आहे. तर इथं बघा शंभुचा पाय असा गरम झाला एकदम. हे बघा लागून गो बाबा झोपलाय शंभू. तर मी आता झोपेतच लावणार आहे. एवढं लागले लय लागले दिसतंय थोडंसं, पण हे बघा असं ही जी आहे का असं म्हणजे एखादं साडी बिडी वाळ्या घातल्यावर कसं तारतनं फाटत आहे, तारं पडल्यावर तसं फाटलेलं असं त्रिकोणी एवढं चांगलं म्हणजे असं एवढं असं एवढं असं फाटलं इकडून असं इथपर्यंत. आणि त्याच्या आतमध्ये माती गेलेली, त्याच्यानं ती जास्त असं ठणक ठणक उठतोय. असं ओलं दुखं असेल का लागल्या लागल्या तेव्हा तर लय उपयोग होता अशा गोळीचा. पण आता ते कोरडं पडले ना जरा आणि हे त्याला चिकटणार नाही म्हणून लगेच पाय हलवते. दवाखान्यात नेऊन पण असा घरगुती उपाय करायचा. संध्याकाळच्या अकरा वाजलेले आहेत. भांडी किचन सगळं आवरलं. आता हा असा लेप देते आणि त्याला बांधते फडक्याने एकदम मस्त असं, म्हणजे सकाळपर्यंत जरा दुखायचं राहील. इथपर्यंत लाल झालाय पाय, लाल नाही सुजलायच इथपर्यंत असा आडवा. आता उद्या आंघोळीच लय अवघड आहे आता. हे असं प्रकारे बघा सगळं किचन एकदम स्वच्छ आवरले. भाजी भाकरी उरलेली इथं असं ठेवलेले. तर आता हे आणि गोळीचं किचनवरच वाटलेलं आहे.
हे झाकून ठेवणार आहे, त्याच्यामुळं सकाळ उपयोगाला होईल. तर चला, आता सगळी झोपलेली आहेत, मला पण झोपायचे. चला, गुड नाईट, बाय. घरगुती उपाय कसं काय वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा.